दिनांक 20 जानेवारी रोजी अमरावती येथे वंचित बहुजन आघाडीकडून लोकशाही गौरव महासभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सभेत बोलताना वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन फुंडकर यांनी रिपाईचे नेते तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यावर टीका केली. टीका करताना त्यांची जीभ देखील घसरली. तेव्हा या सभेमध्ये केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणारे फुंडकर यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून रिपाईच्या कर्जत येथील पदाधिकाऱ्यांनी कर्जत पोलीस ठाणे येथे निवेदन सादर केले आहे. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ नेते राहुल डाळिंबकर, शहराध्यक्ष अरविंद मोरे, ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किशोर गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष बापू गाडे, कर्जत शहर युवक अध्यक्ष राहुल गायकवाड, सुमित सुर्वे, दीपक गायकवाड, विजय जाधव, राजेश ढोले आणि इतर कार्यकर्ते निवेदन देण्यासाठी हजर होते. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.